मैत्रिणींनो, आज मी पु. ना. गाडगीळ आणि सन्स भोसरी शाखेत आली आहे. दालनाला 12 वर्ष पूर्ण झाली आहेत. हे कंपनी स्टोअर आहे. पत्ता गव्हाणे वस्ती, KBG classic, Mankikar hospital शेजारी, भोसरी, Pune. 22 सप्टेंबर 2025 ते 2 नोव्हेंबर 2025 दिवाळीनिमित्त इथे ऑफर आहे. सोन्याच्या दागिन्यांच्या मजुरीवर 50% सूट, हिऱ्यांच्या दागिन्यांच्या 2 लाखपर्यंतच्या खरेदीवर 75% मजुरीवर डिस्काउंट, 2 लाख पुढे 100% मजुरीवर डिस्काउंट. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डायमंडचं कलेक्शन बघणार आहोत. मॅडम, आता सध्या काय ऑफर आहे शॉपमध्ये?
सध्या आपल्याकडे दिवाळी फेस्टिवलसाठी ऑफर आहे. आपल्याकडे डायमंडमध्ये up to 2 lakhs 75% making off आहे आणि 2 लॅक्सच्या पुढे 100% मेकिंग ऑफ आहे. डायमंड जे आहेत आपले ते सगळे VVS क्वालिटीचे डायमंड आहेत आणि अंगठ्यांची खूप छान छान डिझाईन्स आपल्याकडे आहेत. सिंगल डायमंडमध्ये आहे, मल्टिपलमध्ये आहे, लेडीज रिंगमध्ये आहेत, जेंट्समध्ये पण खूप छान डिझाईन आहेत.
अच्छा.
रोज gold आहे, येलो gold आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये आपण कस्टमाइज पण करू शकतो. साईजनुसार आपण ऑर्डरने पण अंगठी बनवून देतो.
अच्छा.
आपल्याकडची प्रत्येक डायमंड ज्वेलरी ही IGI certified आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये आपलं PNGचा लोगो, जी काही रिंग आहे, ऑर्नामेंट आहे, त्याचा इथे फोटो येईल आणि हे थर्ड पार्टी सर्टिफिकेट आहे.
अच्छा. अच्छा.
प्रत्येक डायमंडची क्वालिटी इथे मेन्शन केलेली आहे.
अच्छा.
हे प्रत्येक दागिन्याबरोबर सर्टिफिकेट प्रोव्हाइड केलं जातं.
हो. डायमंडमध्ये छोटे छोटे mangalsutra बघा, मस्त एकदम छान छान डिझाईन्स आहेत. आता सध्या त्याच्यावर ऑफर पण आहे बघा. हे बघा, हे काही थोडे मोठ्यामध्ये आहे. लाईट वेटमध्ये पण खूप मस्त मस्त डिझाईन्स आहेत. हे जे डायमंडमध्ये आहे हे पण 18 कॅरेटमध्ये आहे ना?
हो, डायमंडचे हे सगळे जे इयरिंग्ज आहेत हे 18 कॅरेटमध्ये आहेत.
अच्छा.
त्याच्यामुळे आपण खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आणले. तर ह्याच्यामध्ये लक्ष्मी कॉईन आहे आणि त्याच्या बाजूने डायमंड आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर हे सिंगल स्टड्स आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळे वेट रेंज पण येईल. छोटे टॉप्स आहेत, पुड्या आहेत डायमंडच्या, त्याच्यामध्ये साईज अवेलेबल होतील.
अच्छा.
काही असे फॅन्सी डिझाईन्स आहेत, त्याच्यामध्ये फॅन्सी कटचे डायमंड्स यूज केले. काही कलर इतर कलर स्टोन कॉम्बिनेशनचे इयरिंग्ज आहेत.
अच्छा.
स्क्वेअरमध्ये आहेत, ओव्हलमध्ये आहेत, राऊंडमध्ये आहेत. इथे ग्रीन स्टोन यूज केला आहे.
खूप सुंदर सुंदर इयरिंग्स आहे बघा.
घातल्यानंतर खूप सुरेख दिसतात, एकदा नक्की ट्राय करायला पाहिजे. त्याच्यानंतर ह्याची पण एक स्टाईल खूप छान आहे पहा इयरिंग्सची, हँगिंगमध्ये आहे, खूप सुरेख दिसतात.
अच्छा. हँगिंगमध्ये. वाव, मस्त. खूप छान छान डिझाईन्स आहेत बघा आणि सध्या ऑफर पण आहे घन्नावळीवर. तर तुम्ही शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा. हे पण एकदम छोटे छोटे सुंदर आहे बघा, लहान मुलींसाठी किंवा मोठ्या लेडीजसाठी पण छान दिसतात, एकदम सुरेख, एकदम नाजूक.
ह्या पण बालीमध्ये खूप सुरेख डिझाईन्स यावेळेस आपण आणल्यात. खूप छान डिझाईन आहे, घातल्यानंतर खूप सुरेख दिसेल हे कानात.
अच्छा, रोज गोल्डमध्ये का?
रोज गोल्डमध्ये आहे.
अच्छा.
काही जणांना टॉप्स आवडत नाही, त्यांना रिंग स्टाईलमध्ये काहीतरी हवं असतं, तर हे रोज गोल्डमध्ये आहे, ही येल्लो गोल्डमध्ये आहे, हे थोडंसं ओव्हल डिझाईन आहे.
अच्छा, हां. अच्छा.
त्याच्यानंतर हे जे डिझाईन आहे वरती पसरट, याला जे टाईप म्हणतात, जे टाईप वेस्टर्नवर पण छान दिसेल.
हां, वेस्टर्नवर पण खूप सुंदर दिसतात.
हे टू लाईन्समध्ये आहे.
मस्त. अच्छा, सुंदर डिझाईन्स आहे.
हे आहे रिंग स्टाईलमध्ये, येल्लो गोल्डमध्ये आहे, सिंगल लाईनमध्ये.
अच्छा. वा, मस्त डिझाईन्स आहे. नेकलेसमध्ये पण सुरेख डिझाईन आहे बघा, एकदम सुरेख. मॅडम, काय रेंजपासून स्टार्ट वगैरे होतात?
1,80,000पासून नेकलेस स्टार्ट होतात.
अच्छा.
सध्या गोल्डचा रेट इतका हाय आहे, त्याच्यामुळे डायमंडला खूप डिमांड आहे आणि डायमंडचे डिझाईन्स खूप सुरेख आहेत आपल्याकडे.
अच्छा.
पण सध्या gold सगळ्यांकडे आहे, तर डायमंड घेण्याकडे जास्त कल आहे कस्टमरचा.
आणि ते 18 कॅरेटमध्ये असल्यामुळे अजून थोडे मजबूत असतात.
खूप मजबूत पण असतात आणि दिसायला खूप सुरेख दिसतात.
वा, खूप मस्त मस्त डिझाईन्स आहेत बघा.
सगळ्या एज ग्रुपला छान वाटेल असे नेकलेस आहेत, नाजूक आहेत, थोडे ब्रॉड आहेत, कलर स्टोन कॉम्बिनेशनमध्ये आहेत.
वाव, हे पण सुंदर आहेत बघा, एकदम सुरेख दिसतात.
हे सगळे 18 कॅरेटमध्ये नेकलेस सेट आहे.
अच्छा, ओके.
डायमंड मंगळसूत्रामध्ये आपल्याकडे खूप लाईट वेटमध्ये छान व्हरायटी आहे. रोज गोल्डमध्ये आहे, येलो गोल्डमध्ये आहे. त्याच्यानंतर ही सगळी 18 कॅरेटमध्ये आहे.
अच्छा,
काही ज्वेलरी आपण ऑन डिमांड 14 कॅरेटमध्ये पण केली आहे. ही mangalsutra 14 कॅरेटमध्ये आहेत.
हे दोन सेट का?
या ज्या चेन आहेत या हँडमेड चेन आहेत, त्याच्यामुळे ह्या टिकतात चांगल्या.
अच्छा. अच्छा.
जरी हे दिसायला नाजूक असलं तरी हे टिकतात चांगल्या. ह्या ब्रेक नाही होत, कारण की ह्या मशीन मेड चेन नाही, ह्या हँडमेड चेन आहेत.
अच्छा.
त्याच्यामुळे हे घातल्यावर सुरेख दिसतं. याला आपण कॉर्पोरेट mangalsutra म्हणतो, म्हणजे वर्किंग वुमनसाठी हे खूप छान आहे. घातल्यावर पण खूप छान दिसतं. मी एक mangalsutra तुम्हाला वेअर करून दाखवते. mangalsutra घातल्यानंतर खूप छान वाटतं, डिसेंट, कुठल्याही आउटफिटवर ते छान दिसतं. रोज कॅरी करायला पण जास्त हेवी नसल्यामुळे खूप छान वाटतं.
लॉंगमध्ये पण एक छान घातले बघा मॅडम.
मिडल हाईटला आहे.
अच्छा, साडीवर वगैरे पण असं छान वाटतं बघा, मस्त असं डायमंडचं तुम्ही घेऊ शकता.
हे नेकलेस सेट आहेत लाईट वेटमध्ये, 18 कॅरेटमध्येच आहेत.
वाव, छान डिझाईन आहे.
रोज गोल्डमध्ये आहेत, लाईट वेटमध्ये आहेत.
अच्छा.
हे गार्गी कलेक्शनमधनं आपण काही डायमंडचे कलेक्शन लॉन्च केले, त्यातले हे आहेत नेकलेस, गार्गी डायमंड.
वाव, छान सुंदर सेट्स आहेत बघा. म्हणजे 2-2.5 लाखांपर्यंत तुम्ही सुंदर असे घेऊ शकता बघा.
एक्झॅक्टली, खूप सुरेख.
सुंदर असे चेन आहेत बघा गोल्डमध्ये.
ह्या अखंड चेन आहेत मंगळसूत्राच्या. म्हणजे मगाशी आपण जे कॉर्पोरेट mangalsutra दाखवलं त्याच्यापेक्षा पण अजून कोणाला काही वेगळं हवं असेल तर ही नुसती चेन आहे आणि हे चेन पेंडंट आहे.
अच्छा. अच्छा.
हे याच्यामध्ये वेअर करू शकता किंवा नुसतं हे अखंड चेन पण वेअर करता येईल.
अच्छा, बघा, मस्त छान सुंदर असे पेंडंट आहेत बघा, gold आणि डायमंडमध्ये जे चेनमध्ये घालता येते.
हे real diamond with gold, yellow gold आहे, रोज gold आहे, फ्लॉवर आहे, सिंगल डायमंडमध्ये आहे. त्याच्यानंतर इथे पण मंगळसूत्राच्या डिझाईन्समध्ये खूप व्हरायटी आहे. आता आपल्याला काही जणांना वाटी आवडते, टिपिकल ट्रॅडिशनल डिझाईन, तर ही जडावची वाटी म्हणतो आपण ह्याला, ही आहे.
हां हां. अच्छा.
हे सगळं रिअल डायमंडमध्ये आहे. ही एक सिंगल वाटी आहे.
वा, सुंदर डिझाईन.
ही डबल वाटी खूप सुरेख दिसते, नाजूक, मिडल हाईटला किंवा 20 इंच मंगळसूत्रालाही छान दिसेल.
खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत बघा. हे पण सुंदर आहेत बघा. एकदम कलर्समध्ये पण वगैरे.
कलर स्टोनचं कॉम्बिनेशन केलेलं आहे हे.
हे बघा, हे पण मस्त आहेत. एकदम हटके डिझाईन.
हे तुम्हाला हवं तसं मंगळसूत्राची वरची स्ट्रिंग घेऊन तुम्ही अटॅच करून ते वापरू शकता.
अच्छा, सुंदर डिझाईन्स आहेत बघा, एकदम मस्त मस्त. हे पण छान आहे बघा, हे थोडे मोठ्या वजनामध्ये.
हे थोडेसे रुंदमध्ये आहेत. रुंद
एकदम छान छान डिझाईन्स आहेत. हे पण सुंदर आहे बघा, वाटीमध्ये मस्त रिअल डायमंडमध्ये.
वाटीमध्ये ब्लॅक बीड्स लावलेले आहेत. या ठिकाणी आपण कुठेही कॉस्ट सांगत नाहीये, मजुरी सांगत नाहीये, कारण ती व्हेरी होत असते, चेंज होत असते, बदलत असते. त्याच्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये कुठल्याही आयटमची कॉस्ट सांगत नाहीये. आपण मेसेजमध्ये मोबाईल नंबर देतोय, त्यावर तुम्ही इन्क्वायरी करू शकता.
वाव, लॉंगमध्ये पण छान आहे बघा.
हे लॉंगमध्ये mangalsutra आहे. इथे आपण डायमंडचे त्याला पॅच केलेले आहेत, पण घातल्यावर खूप सुरेख दिसतो. असं पॅचमध्ये आपण कस्टमायझेशन करू शकतो, बॉल करू शकतो, डिझाईन म्हणजे तुम्हाला जे काही चेंज हवा तो करून देऊ शकतो आपण, हाईट हवी तशी बनवून देऊ शकतो.
वाव, हे पण छान आहे बघा ह्या.
ही नाकातली चमकी आहे.
अच्छा.
ह्या चमकीमध्ये हे फ्लॉवरचं डिझाईन आहे. सिंगल चमकीमध्ये पण आपल्याकडे भरपूर साईज अवेलेबल आहेत. काही तारेच्या आहेत, काही स्क्रूच्या आहेत.
ओ. अच्छा.
त्याच्यानंतर डिझाईनमध्ये वेगवेगळे चमकीमध्ये पॅटर्न आहेत.
ओ वाव, छान. आणि हे रिअल डायमंडमध्ये आहे.
हे सगळं रिअल डायमंडमध्ये आहे. तर ही एक डिझाईन वेगळी आहे.
वा, खूप सुंदर आहे, मस्त.
पण आणि ऑन डिमांड कस्टमरला असं क्लिप विदाऊट क्लिप हवी असेल बँगल, तर विदाऊट क्लिप पण आपण बँगल करतो. त्यानंतर ही एक सिम्पल डिझाईन आहे. याच्यामध्ये डायमंड इनसेट आहे, 2 लाईन्स आहे, रोज गोल्डमध्ये आहे.
अच्छा. वा,
तर ही येलो गोल्डमध्ये आहे.
सुबक आहेत एकदम नाजूक आणि सुबक.
त्यामध्ये येस डायमंड्स आहेत, परत थोडा डिस्टन्स आहे, परत डायमंडचा पॅच आहे. अशी ही येलो गोल्डमध्ये आहे. नंतर ही पण एक वेगळी डिझाईन आहे. ह्याच्यामध्ये क्लिप बँगल्सला दिलेली आहे आपण. ह्याचं जे लॉक आहे हे सेफ असतं, बोथ साईड आहे.
अच्छा.
इकडून आपण ती ओपन करून वेअर करू शकतो. एडिट करा. हे अशी आपण ओपन करून बँगल वेअर करू शकतो.
ओ, मस्त.
एक lock, second lock, third lock ही ह्याची सेफ्टी आहे.
okay. वा, छान, मस्त डिझाईन.
खूप सुरेख दिसतात बँगल्स. बँगल्समध्ये पण आपल्याकडे खूप व्हरायटी आहे.
आणि वर्किंग वुमन्सला जास्त करून ब्रेसलेटची आवड असते.
अच्छा.
एका हातात घड्याळ आणि एका हातात ब्रेसलेट. तर हे ब्रेसलेटमध्ये पण आपल्याकडे डिझाईन्स आहे. रोज गोल्डमध्ये आहे, येलो गोल्डमध्ये आहे.
वाव, खूप मस्त डिझाईन,
हेवी डिझाईन्स आहेत, लाईट वेट डिझाईन्स आहेत. त्याच्यानंतर मी जे घातलंय ते चेन टाईपमध्ये अतिशय सुरेख नाजूक असं एक ब्रेसलेट आहे.
नाजूक आहे, मस्त. आणि त्याला हुक पण आहे.
खूप सुरेख आहे आणि ह्याला इथे ॲडजस्टेबल कडी पण आहे.
अच्छा,
खूप सुरेख दिसतं. डेली यूज, ऑफिस यूजमध्ये खूप छान वाटतं.
मस्त. हे पण त्याच्यामध्ये काही डिझाईन्स आहेत बघा ब्रेसलेटमध्ये. वाव,
डिझाईन्स आपल्याकडे भरपूर आहेत. व्हिडिओमध्ये आपण कमी दाखवतोय, पण अजून आपल्याकडे भरपूर स्टॉक आहे.
खूप छान छान डिझाईन्स आहेत.
सिम्पल डिझाईन आहे एकदम, पण घातल्यावर खूप सुरेख दिसतं.
वाव, मस्त.
असं ब्रेसलेट आपण पाहतो, इतकं नाजूक आणि छान आहे आणि बारीक अशी त्याला चेन आहे. याची कॉस्ट हार्डली 52,000 आहे.
अच्छा,
ओनली 52,000. रोज गोल्डमध्ये आहे आणि खूप सुरेख आहे.
वाव, मस्त.
हे पण डायमंडचं ब्रेसलेट आहे.
अच्छा,
याच्यामध्ये पॅच आहेत डायमंडचे. इथे ॲडजस्टेबल कडी आहे. चेन पॅटर्नमध्ये आहे. हे पण खूप सुरेख आहे. हे पण डिझाईन रोज.
रोज गोल्डमध्ये एकदम क्यूट.
आणि हे जे आहेत हे कडा टाईपमध्ये आहेत.
अच्छा
म्हणजे हे असं फ्लेक्झिबल आहे, असं ओपन करून आपल्याला वेअर करता येईल.
अच्छा, Okay.
Easy to wear. हे कडा टाईपमध्ये आहे, म्हणजे ह्याला इथे लॉक आहे. हे असं ओपन करून हे फर्स्ट लॉक आणि हे सेकंड लॉक.
वाव, मस्त. नवीन करते एकदम
हे पण चेनमध्ये आहे. चेनमध्ये ब्रेसलेट खूप चालतात सध्या, ट्रेंडिंगमध्ये आहे. ह्याला खाली ॲडजस्टेबल आहे इथे.
आणि एकदम बजेट फ्रेंडली आहेत, कमी वजनामध्ये पण भरपूर आहेत.
येस, कलर स्टोन आपल्याकडे आहेत, जेमस्टोन्स आहेत, precious stone, semi precious stone ला आपण पुष्कराज म्हणतो, येलो सफायर तो आहे. त्याच्यामध्ये कॅरेट हे रत्नाचं वजन असतं. आपल्याकडे सगळ्या कॅरेटमध्ये रेंज अवेलेबल आहे. काही व्हाईट शेडमध्ये आहेत, काही बँकॉक क्वालिटीचे आहेत. हे बँकॉक आहेत, हे सिलोन आहेत. त्याच्यामध्ये प्रकार येतात. स्टोनमध्ये काही इन्क्लुडेड येतात, काही विदाऊट इन्क्लुडेड येतात. कट करा. आपल्याकडे जेमस्टोन्स, राशीरत्न अवेलेबल आहेत. आपल्याकडे हे आत्ता सध्या आपण हे जे पाहतो हे पुष्कराज आहेत, त्याला आपण येलो सफायर पण म्हणतो. त्याच्यामध्ये एक बँकॉक क्वालिटी आहे, एक सिलोन क्वालिटी आहे.
अच्छा
काही लाईट येलो कलर आहेत, काही डार्क येलो कलर आहेत. प्रत्येक जेमला त्याचं सर्टिफिकेट रेडी आहे.
अच्छा.
प्रत्येक रत्नाचं सर्टिफिकेट तुम्हाला देण्यात येईल.
अच्छा.
सध्या दिवाळी ऑफरमध्ये ह्याला पण 10% आपण डिस्काउंट देत आहोत टोटल अमाऊंटला. ह्याची अंगठीसुद्धा, अंगठी, पेंडंट गोल्डमध्ये, सिल्वरमध्ये ज्या ॲज पर रिक्वायरमेंट आपण बनवून देतो.
हो.
तर पाचू आहे, माणिक आहे, नीलम आहे. याला कॅटसाय किंवा लसण्या म्हणतात, तो अवेलेबल आहे.
अच्छा.
पवळं आहे, फ्रेश वॉटर पर्ल आहेत, मोती, गोमेद आहेत.
राशी रत्न जी आहेत मेन सगळी, त्यांना आपण 75% बायबॅक पण देतो आणि ऑर्डरनुसार आपण त्याचा दागिना म्हणजे अंगठी किंवा पेंडंट gold किंवा सिल्वरमध्ये बनवून पण देतो.
हे पण सुंदर आहेत बघा.
ह्याला आपण गोफ नेकलेस म्हणतो.
अच्छा.
हे चेनमध्ये अटॅच डायमंडचे पॅच आहेत. अगदी टिपिकल नेकलेस कोणाला आवडत नाही, थोडंसं चेन पॅटर्नमध्ये काहीतरी आवडतं, पण अगदी चेन पेंडंट पण नाही आवडत.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यासाठी आपण हा प्रकार, हा डिझाईन्स लॉन्च केलेत.
हम्म.
त्याच्यामध्ये चेनमध्ये हे डायमंडचे पॅच आहेत, colour stone combination with real diamond आणि हा इयरिंग सहित सेट आहे.
अच्छा.
हा रोज गोल्डमध्ये आहे, हा येल्लो गोल्डमध्ये आहे, हाही रोज गोल्डमध्ये आहे. ह्याला डायमंडचे पॅच आहेत. मी जो वेअर केला आहे त्यालाही आपण गोफ नेकलेसच म्हणतो. पेंडंट आणि त्याला चेन आहे. त्याची कॉस्ट अप्रॉक्स 1,07,000 आहे Without discount.
हो, वा. हम्म. हम्म.
डिस्काउंट करून अजून त्याची कॉस्ट कमी होईल.
हे
आणि आपली सगळी ही डायमंडची ज्वेलरी आहे ती आपण मगाशी सांगितली त्याप्रमाणे सर्टिफाईड आहे.
हम्म.
आपला लोगो त्याच्यावर आहे, थर्ड पार्टी सर्टिफिकेट आहे. इंटरनॅशनल जेमॉलॉजिकल इन्स्टिट्यूटने PNGला दिलेलं हे सर्टिफिकेट आहे.
हं.
याच्यामध्ये डायमंडचं कलर, क्लिअरिटी, वेट हे सगळ्या गोष्टी याच्यावर मेन्शन केलेले असतात.
वा.
हे प्रत्येक सर्टिफिकेट आपल्याकडे प्रत्येक दागिन्याचं तयार आहे. तुम्ही दागिना घेतल्यानंतर हे सर्टिफिकेट तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. हे सॉलिटेअरमध्ये स्टड्स आहेत.
अच्छा.
ही जोडी आहे हाफ कॅरेट आणि हाफ कॅरेट, 50-50 सेंट असं मिळून हे 1 कॅरेट आहे.
अच्छा. अच्छा.
ह्याचं हे सर्टिफिकेट आहे. सर्टिफिकेटमध्ये पण डायमंडचं वजन, कलर, क्लिअरिटी आणि कट हे सगळं मेन्शन केलेलं आहे. आपल्याकडचे सगळे कट हे एक्सलंट असतात.
अच्छा.
हे GIAचं सर्टिफिकेट आहे, हे पण ह्याचं रेडी आहे, पण हे कस्टमरला प्रोव्हाइड करतो.
अच्छा. तुम्हाला माझं आजचं डायमंडचं कलेक्शन कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भरपूर ऑफर आहे घडणावळीवर, मग gold असेल किंवा डायमंड असेल. येणाऱ्या माझ्या अपकमिंग व्हिडिओजमध्ये तुम्हाला सिल्वरचं कलेक्शन पण पाहायला मिळेल. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे अपकमिंग व्हिडिओजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला माझे व्हिडिओज बघता येतील.